श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला विषय आहे वास्तुशास्त्रांमध्ये घराच्या सुख समृद्धीशी संबंधित असे अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. त्यातील काही अगदी सोपे आहेत. असे मानले जाते की जर हे उपाय योग्य पद्धतीने केले तर ते कोणत्याही व्यक्तीला जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात सर्व काही ठेवले तर घरात सुख समृद्धी निश्चितच येते. वास्तुशास्त्रानुसार वस्तू ठेवल्याने जीवनात अडचणी येत नाहीत. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात काही झाडे अतिशय शुभ मानली जातात. असे मानले जाते की अशी काही झाडे आहेत जी शास्त्रात दिलेल्या नियमानुसार घरात लावल्यावर देवी लक्ष्मी घरात वास करते. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे पारिजात वृक्ष. हिंदू धर्मात पारिजाताबद्दल बरेच काही सांगितले गेले. पारिजात वृक्षाला दिव्य म्हटले आहे. पारिजात एक असा झाड आहे जे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते असं म्हटलं जातं. या झाडांच्या फुलांचा पूजेमध्ये वापर केल्याने देवांचा आशीर्वाद मिळू लागतो. त्याचप्रमाणे त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पारिजातकांच्या फुलांचे पूजेतील महत्त्व आणि त्यासंबंधित रंजक रहस्य आहेत. ते कोणते? तर पुराणानुसार पारिजातकांची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाली. हे झाड आधी स्वर्गात गेले आणि नंतर तेथून पृथ्वीवर आले अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर पारिजात वृक्ष प्रभू श्रीरामचंद्र आणि माता सीता यांच्याशी संबंधित मानला गेलाय. प्रभू श्रीरामचंद्रांनी वनवासात माता सीतेसोबत हे झाड पाहिलं होतं. असं म्हणतात वनवासांच्या दिवसात माता सीता या फुलांचा हार विणायची आणि या झाडांची फुले वेचून स्वतःला सजवायची असेही उल्लेख आहे. त्यामुळे फुलांना शृंगारहार आणि हरसिंगार असेही म्हणतात. असे मानलं जातं की माता सीतेने पूजेत परिजात फुलांचा वापर सुरू केला. परिजात फूल देवी लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. पूजेचे त्यांचा वापर केल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर समजले जातात की पूजेत परिसात फुलांचा वापर केल्याने संपत्ती वाढून कुबेरांची दरवाजे उघडतात. पूजेत पारिजात फुलांचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊ शकते आणि ग्रहही प्रसन्न राहतात. त्याचबरोबर पारिजातबद्दल देखील एक रहस्य आहे, ज्यानुसार ते शापित वृक्ष मानले गेले. हा शाप इंद्रदेवाने पारिजाताला दिला होता. कथा अशी आहे की जेव्हा भगवान श्रीकृष्ण पारिजाताला आपल्यासोबत पृथ्वीवर घेऊन गेले तेव्हा इंद्राने पारिजाताला शाप दिला होता. शाप असा होता की पारिजातांची फुलं रात्रीच उमलायची आणि पहाटे गळून पडायची. मात्र पारिजात हे एकमेव फूल आहे जे जमिनीवर पडल्यानंतरही पूजेचा वापरतात येतात. त्याचबरोबर त्यांच्या अंगणात पारिजातांचा सडा पडतो तिथे शांतता, समृद्धी नेहमीच नांदते. असेही म्हणतात पारिजात वृक्ष थेट स्वर्गातून आलेला आहे. समुद्रमंथनातून निघालेले हे 13वे रत्न देवाचा राजा या नात्याने इंद्राकडे होते. स्वर्गातील इंद्राच्या रोपवाटिकेत तो लावला गेला. एकदा नारद मुनींनी हे फूल रुक्मिणी आणि सत्यभामेला दिले आणि मग या वृक्षाखाली दोघांनी हट्ट केला. रुक्मिणीलाही या वृक्षांची फुले हवी होती. सत्यभामेला तर अख्खा वृक्ष हवा होता. भगवान श्रीकृष्णांना सत्यभामासाठी हा वृक्ष इंद्रांची लढाई करून पृथ्वीवर आणला. भगवान श्रीकृष्णाचे वृक्ष सत्यभामेच्या दारात लावला, पण फूल मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत. असाही उल्लेख असे, ज्यांच्या घरात आजूबाजूला प्राजक्तांची झाडं असतं त्यांच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. शिवाय जिथे पारिजातांचा फुलांचा सडा पडतो तिथे देवी लक्ष्मी वास करते, कारण ही फुलं तिला अतिशय प्रिय आहे. म्हणून देवी लक्ष्मीचा पूजेमध्ये स्वतःहून खाली पडलेली फुलं देवीला अर्पण केली जातात. पारिजाताच्या सुगंधात आपल्या जीवनातून ताण काढून जीवन आनंदाने भरण्याची शक्ती आहे असेही म्हणतात. या फुलांचा सुगंध आपलं मन शांत करतात. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहतं आणि निरोगी त्याचबरोबर दीर्घायुष्य ही प्राप्त होऊ शकतात. प्राजक्तांची फुले फक्त रात्रीच्याच वेळी फुलतात आणि सकाळपर्यंत कोमेजून जातात. त्यांच्या अंगणात ही फुलं उमलतात तिथे शांतता आणि समृद्धी नेहमीच राहते. याही व्यतिरिक्त हृदयरोगासाठी पारिजातांची फुलं खूप फायदेशीर आहे. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी 5 ते 6 फुलांचा रस घेणे हा एक प्रभावी उपाय मानला गेला आहे. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावा आणि आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करू शकतो. त्यांची फुलं, पानं आणि सालसुद्धा औषधी म्हणून वापरली जातात. आता तुमच्याकडे सुद्धा पारिजातांचं किंवा प्राजक्तांचं फुलांचे झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करावे, ते म्हणजे पारिजातांचे झाड जिथे असतात तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो.
या झाडांची पूजा केल्याने संपत्ती आणि शुभकार्यात कोणतेही अडथळे येत नाहीत. म्हणून ज्या ठिकाणी सुद्धा पारिजातांच्या फुलांचे झाड असेल त्या ठिकाणी दर शुक्रवारी सुद्धा तुपाचा दिवा आवर्जून लावावा. ते शक्य नसेल तर पौर्णिमेला शुद्ध तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तिथे सुगंधी अगरबत्ती लावावी आणि देवी लक्ष्मी मातेला प्रार्थना करावी. यामुळे देवी लक्ष्मी सुख समृद्धीचा आशीर्वाद देऊन आपल्या घरामध्ये कायम स्थायी राहू शकते असे सांगितलं जातं. कारण रात्री पारिजातकांची फुलं बहरतात, ती फुलतात. मात्र रात्रीच पारिजात का फुलतं बहरतं यामागे सुद्धा एक अतिशय गोड प्रेमकथा आहे. या कथेनुसार राजकुमार पारिजातक सूर्यांच्या होय भगवान सूर्यदेवांच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्यांच्या वैभवांची आणि शक्तींची पूर्णपणे जाणीव होती. तरीही एक अटीवर तिच्याशी त्यांनी लग्न करायचं वचन दिलं. अट अशी होती की काहीही झालं तरी तिने त्यांच्याकडे कधीही पाहायचं नाही. अट विचित्र होती, पण प्रेमात रममाण झालेल्या पारिजाताने याचा कधी विचारच केला नाही. त्यांनी शरण ऋतूमध्ये लग्न केले आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंतचा काळ असा भरकट निघून गेला कळालंच नाही. उन्हाळा येता सूर्यदेवांची शक्ती पूर्वीपेक्षा अफाट वाढली. इतकी पारिजात त्यांच्या एका कटाक्षात भस्म होऊन जाईल. अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य पारिजातकांच्या दारात खाली उतरला आणि पारिजात भान हरपून त्याच्याकडे पाहतच राहिली. वचन बंधनामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात अजून तापला. या सगळ्यात पारिजात राखून स्वतःच्याच राखेत बुडून गेली. त्यामुळे जेव्हा त्यांचा राग शांत झाला तेव्हा त्याला पारिजातकाच्या जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. शरीर भस्म झाल्याने देवानी तिला एक झाडांच्या रूपात पुन्हा जिवंत केला आणि पुन्हा असं घडून येण्यासाठी रात्री सूर्यदेव तिच्या भेटीला जातात. या भेटीत पारिजातकांची फुलं रात्रीच्या वेळी भरून इतकी सुवासिक असतात की जणू सूर्याने तिचं चुंबन घेतलं असेल आणि प्रेमात स्वतःला विसरून जातात. पहाट होताच देव आपल्या कामावर रुजू होतात आणि त्यांच्या पहिल्या किरणांची जमिनीला स्पर्श करतात फुलं खाली गळून पडतात. या कथेच्या दुसऱ्या आवृत्तीत असं म्हटलं जातं की सूर्यदेवाने पारिजात काच प्रेम नाकारलं.
राजकन्या ते सहन करू शकली नाही. तिने स्वतःला ठार मारलं आणि तिचे प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड वाटलं. पडलेली फुलं तिचे अश्रूमध्ये जातात. ती फुलं, कारण तिच्या प्रियकरांची नजर सहन करण्यास ती फुलं असमर्थ असतात. याशिवाय असं म्हटलं जातं की पारिजातकांच्या खाली उभे राहून एखादी गोष्ट मागितली तर पारिजात ती इच्छा नक्कीच पूर्ण करतो. इच्छापूर्ती करणारा वृक्षसुद्धा पारिजातकांच्या वृक्षाला म्हटलं गेलं. तुम्ही कितीही थकून आलात आणि पारिजातकांच्या खोडाला तरी स्पर्श केला तरी ते आपल्या थकवा काढून घेतात आणि आपल्याला उत्साह देतात. असेही म्हणतात, तुमच्याकडे सुद्धा पारिजातकांचे झाड असेल तर यापैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही नक्की करा, ज्यांचे चमत्कार अनुभव तुम्हालाही नक्कीच येऊ शकतात. याही व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून पारिजात वृक्ष तुमच्या घरामध्ये नक्की लावू शकता. असं मानलं जातं की घरामध्ये पारिजातकांचे झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करते, म्हणून हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष कायम दूर होतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसाय संबंधित काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत असल्यास पारिजातकांची 21 फुले लाल कपड्यामध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीजवळ ठेवावी. असे केल्याने व्यवसायात प्रगतीच प्रगती होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदारांना करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू लागतात. असे मानले जातात या उपायाने प्रगती होत जाते. याही व्यतिरिक्त निरोगी आरोग्य जपण्यासाठी सुद्धा पारिजात फुलांचा उपयोग होतो. केवळ पूजेतच नाही तर आयुर्वेदातही पारिजात आरोग्यासाठी फायदेशीर मानले जातात. काही याही व्यतिरिक्त आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, तुमचा पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झाले असेल तर या कर्जातून लवकर मुक्ती मिळायची असेल तरीसुद्धा पारिजात उपयुक्त ठरू शकतात. पारिजातकांच्या वनस्पतींच्या मुळांचा एक तुकडा घ्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मी समोर ठेवावा. त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि मुळ्यांची विधिवत पूजा करावी आणि मुळावर हळदी कुंकू व्हावं. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. पूजा झाल्यानंतर घरातील पैशांचे ठिकाण किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवून त्या द्यावे. असे केल्याने कर्जातून लवकर सुटका होण्यास मदत मिळू शकते. अडकलेला पैसाही मिळू शकतो आणि घरात सुख समृद्धी नांदायला वेळ लागत नाही, अशी ही मान्यता आहे. पारिजात वृक्ष किंवा हरसिंगार वनस्पती हे अतिशय योग्य मानले जाते, कारण ते लावलेल्या घरात शांती आणि समृद्धी येते. वास्तूनुसार हे झाड घरामध्ये योग्य दिशेने लावल्यास तुमचे घर सुख आणि सौभाग्याने भरून जाईल. तरी जर तुम्ही वास्तुशास्त्रिक असाल किंवा अशा गोष्टीवर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही पारिजात वृक्षांचे फायदे विचारात घ्या आणि ते तुमच्या घरात लावा. हे घराच्या सजावटीमध्ये एक अद्भुत जोड असेल आणि मातृ निसर्गाची एक सुंदर भेट आहे. अशा पद्धतीने आजचा हा आपला व्हिडिओ खूप सुंदर आणि फायदेशीर आहे. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे उद्याचं व्हिडिओ जी काही मी नवीन माहिती घेऊन तुमच्यासमोर येणार आहे ती माहिती तुम्हाला सगळ्यात अगोदर पोहोचेल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.